हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उद्याच्या व्हिडिओमध्ये उकडीचे मोदक येतील म्हणून. तर मला हा व्हिडिओ टाकायचा नव्हता खरं तर, कारण व्हिडिओ एवढा व्यवस्थित आला नाही. समूला मी म्हणलं होतं की आजूबाजूचा जे बॅकग्राऊंड आहे ते घेऊ नकोस म्हणून, पण तिनं घेईल त्यासाठी मी तिला म्हणले की जवळून करतो, तर तिनं जास्तच जवळून व्हिडिओ केला आहे, त्यामुळे जास्तच झूम करावं लागलं आहे मला व्हिडिओ, म्हणजे एवढं व्यवस्थित ओळखायला पण नाही येत. पण कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते आणि मी जर आज व्हिडिओ टाकला नसता तर तुम्हाला वाटलं असतं की ह्या म्हणजे ह्या खोटंच बोलतात की काल म्हणल्या होत्या आणि आज नाही टाकला व्हिडिओ, असं होईल. त्यासाठी व्हिडिओ टाकते. तर इथं गरम पाणी करून घेतले मी दुधाच्याच पातेल्यामध्ये. थोडंसं दूध होतं, तर ते दूध मी ह्याला वापरलं होतं आणि पातेलं होतं, म्हणलं चला त्यातच गरम करू. थोडंसं उगं नॉर्मली पाणी गरम केले आणि त्यानेच आता पीठ तिंबायला चालू आहे. तर तुम्ही तर पाहिलं पहिल्यांदा पीठ मी थोडंसं दूध म्हणजे जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी पण घेतले. एक डब्बा मी पीठ घेतलं आणि तेवढ्याच डब्यानं पाणी ओतलं आणि त्यात थोडंसं दूध ओतलं, थोडंसं म्हणजे अर्धी वाटी असेल अंदाजा. तर त्यात नंतर थोडंसं उकळायला आलं की थोडंसं मीठ टाकलं आणि नंतर पीठ टाकून हटून घेतलं, जसं की आपण बेसन करतात तसं घेतलं आणि नंतर ताटात ओतून घेतलं आणि मग ते व्यवस्थित तिंबायला चालू आहे. आणि ते पीठ जर मळताना ना तर गरम पाणीचाच वापर करा. थोडंसं मी नॉर्मलीच गरम पाणी करून घेतलं होतं, जास्त पण गरम नव्हतं, कारण अगोदरच पीठ पण गरम होतं आणि त्यामुळे पाणी पण जास्त गरम म्हणलं तर आपल्याला तिंबायला थोडं व्यवस्थित नाही येत. त्यासाठी थोडंसं पाणी सोमट करून घेतलं होतं. थंड पाणी नाही वापरायचं, कारण अगोदर आपण पीठ गरम करून घेतलं होतं, त्यामुळे नंतर पण गरमच पाणी वापरायचं त्याला. तर इथं आता वल्ला नारळाचा जो खिस आहे तर तो खिस भाजून घ्यायला चालू आहे, म्हणजेच सारण बनवायला चालू आहे. मोदकातलं मोदकाचं पीठ वगैरे तिंबून मी व्यवस्थित ठेवले आणि नंतर इथं तर हे सारण गुळाचं बनवतात बरेच जण, पण माझ्याकडं गुळ नव्हता, त्यासाठी मी साखरेचंच बनवणार आहे. तर साखर मिक्सरमधून काढून ठेवलेली होती आपल्या लक्ष्मीसाठी म्हणजेच कौराईसाठी, तर ती शिल्लक उरली होती, म्हणलं चला ह्यातच टाकू. तर ती मी पिठी साखरची होती तर ती टाकून घेतली. थोडंसं नॉर्मली मी वल्लं खोबरं जे होतं ते भाजून घेतलं आणि मग त्यात पिठी साखर, तूप आणि ड्रायफ्रूट पण थोडेसे बारीक करून घेतले होते आणि खारीक पण टाकली, कारण आपल्या मनावर असतं त्यात काय ॲड करायचं आणि काय नाही. तर होती त्यासाठी मी आपली जी खारीक असते तर ते पण बारीक करून घेतली होती आणि त्यात ॲड केली आणि त्यात खारीक ॲड केली होती, हे तर तुम्हाला मग सांगितलं मी. आणि आपलं जे सारण आहे मोदकातलं ते सारण पण खूप छान झालं होतं. तर इथं मोदक बनवायला चालू आहेत. तर जेव्हा चालू होते तेव्हा समूला व्हिडिओ कर म्हणलं तर ती म्हणली की होऊ दे अगोदर तुझे थोडे, नंतर व्हिडिओ करू. व्हिडिओमध्ये एक किंवा दोनच मोदक दाखवायचे, सगळे थोडेच दाखवायचे, म्हणून तिने अगोदर काही केलं नाही व्हिडिओ. तर माझाही पाचवा का सहावा मोदक चालू होता तेव्हा तिने व्हिडिओ बनवला आहे. तर बघा मी व्हिडिओ हां तसं तर ह्या वेळ म्हणजे मोदकाचा जो व्हिडिओ आहे बनवायचा तो कालच्या वेळेसच आला होता. एवढे काही अवघड नाही आहेत बनवायला. नवीन जेव्हा आपण बनवतो तेव्हा आपल्याला थोडंसं अवघड वाटतं, पण हाताखाली एकदा आपल्या पडून गेलं ना तर नंतर आपल्याला काहीच अवघड जात नाही. तर पाकळ्या जर नाही व्यवस्थित आल्या तर नंतर अशा पाकळ्या करून घ्यायच्या हातानं, नाहीतर कोण कोण चमचा पण फिरवतं. तर मी चमचा वगैरे काही फिरवला नाही, हातानंच त्याच्या पाकळ्या बनवण्याचा प्रयत्न करत होते. तर उकडीचे मोदक मी आधी कधी बनवले नव्हते. बरेच मी विचार केला की बनवावं बनवावं म्हणून, पण मला बनवणं काही होत नव्हतं. तर फायनली आज योग आला आहे. बरेच दिवसापासून मोदकाबद्दल ऐकून होते की माझी जी छोटी बहीण आहे तर तिच्या इकडं ना प्रत्येक चतुर्थीला उकडीचेच मोदक बनवतात. तर हाताला मी थोडंसं तूप लावून बनवते, कारण ते पीठ आहे ते हाताला थोडंसं चिटकत पण होतं आणि त्यातल्या त्यात थोडंसं त्याला चिरा वगैरे पडत होत्या थोड्याशा, आणि तूप लावलं ना तर ते पीठ मऊ होत होतं. त्यासाठी मी थोडंसं हाताला पीठ लावलं होतं. आणि नंतर केळाचंच पान आणायचं होतं, पण केळाचं पानाची तिच्या मैत्रिणीचं घर खूप लांब आहे, त्यामुळे ती म्हणली की नाही मी जाणार समू. म्हणलं की चला कपडाच हातरू आपण. कपडा हातारला नसता तरी चाललं होतं, पण माझ्याकडे होता, त्यामुळे मी तोच कपडा टाकला आपल्या जाळीमध्ये. आणि नंतर मग जाळीवर ठेवले मोदक. तर मोदक कसे वाटले, म्हणजे दिसायला तर छान दिसत आहेत ना, तर मोदक तर छान दिसत आहेत, पण जसे दिसायला झालेत तसे खायला पण छान झालेत. आणि मी इथं उकळायला अगोदर कढई ठेवली होती, कढईत पाणी ठेवलं होतं, पण कढईत व्यवस्थित ती कढई बसत आपले जे चाळणी आहे तर ती व्यवस्थित बसत नव्हती, त्यामुळे नंतर मी पातेल्यात पाणी टाकून घेतलं. तर पातेलं जे आहे ते बरोबर आपल्या चाळणीच्याच मापाचं घ्यायचं असतं, म्हणजे चाळणीचं जे बुड आहे तर त्या पातेल्यामध्ये पोहोचायला म्हणजे पातेल्यामध्ये परफेक्ट बसायला पाहिजे, अशा हिशोबानंच पातेलं घ्यायला पाहिजे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून मोदक तुम्हाला येणार आहेत, कारण ह्या आता जो मी व्हिडिओ टाकणार आहे तर तो थोडासा झूम करून टाकला, एवढं व्यवस्थित येत नाही आहे, दिसत नाही आहे त्यासाठी. कारण उद्या मला कशामुळे व्हिडिओ बनवायचे आहेत मोदक, कारण अन्नासाठी आजचे मोदक काही राहणार नाहीत, कारण आजचे 20 ते 22च मोदक झाले होते, तर संध्याकाळी ह्याला त्याला वाटून पार होणार आहेत, मग अन्नासाठी राहणार नाहीत. त्यासाठी त्यांच्यासाठी उद्या दुसरे मोदक करायचे आहेत, पण त्यांच्यासाठी जे उद्या करणार आहे ना तर ते गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहे आणि ते थोडासा लांबून व्हिडिओ करणार आहे, म्हणजेच मी वाफलून कसे घेतले काय घेतले हे दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं व्यवस्थित दिसत नाही आहे, व्हिडिओ जो झूम करून घेतल्यामुळे. तसं तर माझी टाकायची पण इच्छा नव्हती हा व्हिडिओ, पण मी खोटं ठरले असते आणि तुम्हाला वाटलं असतं की ह्या खोटं बोलतायत की काल बोलल्या आणि आज टाकलं नाही असं वाटलं असतं, त्यासाठी. तर मी गणपतीला मोदक वगैरे दाखवले, कारण अजून मोदक मी निम्मेच मोदक काढून घेतले आणि निम्मे उकडावायला ठेवले होते, त्यामुळे 11च मोदक गणपतीसाठी आणले. नैवेद्य वगैरे दाखवले, आरती करून घेतली आणि नंतर समोर इथं मोदक वाटायला चालू आहेत, कारण शेवटचा दिवस आहे गणपतीचा. म्हणलं केलेत मोदक छान, तर त्यांना पण बसलेत बाहेर दोन चार वयस्कर, तर त्यांना पण दे म्हणून सांगितलं. तसं मग द्यायला गेली होते. तर दोन चार मोदक त्यांचे वाटण्यामध्येच गेले तिचे. तर ते मोदकाला खूप नवाजत होते की खूप छान झालेत, खूप छान झालेत, म्हाताऱ्या माणसांना खाण्यासारखे झालेत असं म्हणत होते. तर असं आता जाऊ द्या, आपला प्रसाद होता देवाचा. तर इथं फायनली आता गणपती बाप्पा आपले चालले तर तसं तर जाऊ नये वाटत होते, पण आता काय करणार, 10 ते 11 दिवसाचेच आपले पाहुणे असतात, त्यामुळे त्यांना जाणं तर भागच असतं आणि आपल्याला पाठवावं पण लागतं. बरेच म्हणजे खूप दिवस पण ठेवायला नाही जमत. जेवढा नियम पहिल्यापासून आहे तर त्याच नियमात आपल्याला चालावं लागतं. तर फायनली बघा समूह गणपती घेऊन चालले, कारण शेजारचा जो गणपती बाप्पा बसवला होता तर त्यांच्याबरोबरच आमचा गणपती देत असतो आम्ही. पण त्यांचा गणपतीला अजून टाईम होता, कारण त्यांना DJ वगैरे काही भेटत नाही त्यामुळे. तर आम्ही इथं पाण्यात टाकायला आलो होतो. मी सोबत आले होते समूहसोबत, कारण पाणी भरपूर होतं ह्यावेळेस, मग धिंगाणा वगैरे करेल त्यासाठी मी सोबत आले होते. म्हणजे गणपती विसर्जन करताना वगैरे काय दाखवलं नाही, कारण अंधार होता त्यामुळे मी शूट करणारच नव्हते. पण नंतर तेवढा छोटासा व्हिडिओ समोर घेतला होता, म्हणलं चला घेऊयात.
हे बघा, सगळं डेकोरेशन काढलं.
तर बघा इथं घरी आल्याच्या नंतर आम्ही गणपती बाप्पाचं सगळं काढलं, तर जागा एकदम म्हणजे सुनी सुनी वाटायली होती तिथली.
आता हे राडा उचलायचा आता.
हां, कारण माझ्या मशीनची जागा होती ती, तिथेच गणपती बाप्पा बसवले तर एकदम छान असं प्रसन्न वाटत होतं.
बघा कसं बुच्च बुच्च दिसतंय आता, बुच्च बुच्च कसं दिसतंय.
पण आता फायनली सगळं काढून ठेवलं व्यवस्थित. तर चला आता मी व्हिडिओचा एंड करते.
मग मला माहित नाही मम्मा.
हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.